नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आपण शेती संबंधी महाराष्ट्र शासन तसेच केंद्र शासनाच्या असलेल्या विविध योजनांची माहिती देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत ट्रॅक्टर या घटकासाठी mahadbt पोर्टल अंतर्गत नेमकं किती अनुदान मिळतं. तर मित्रांनो बघा, आपल्यासमोर एक चार्ट आहे आणि या ठिकाणी वाचू शकता, कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य ट्रॅक्टर या घटकासाठी नेमकं अनुदान किती आहे हे आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, यामध्ये व्हील ड्राईव्हचे दोन प्रकार आहेत. पहिला एक आहे टू डब्ल्यू डी म्हणजे टू व्हील ड्राईव्ह आणि दुसरा एक आहे फोर डब्ल्यू डी म्हणजे फोर व्हील ड्राईव्ह. तर टू डब्ल्यू डीमध्ये बघा, आठ ते वीस एच पी पर्यंत आपल्याला जे मिळणार अनुदान आहे, जर तुम्ही एस सी कॅटेगरीमध्ये येत असाल, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा अल्पभूधारक आणि बहुभूधारक शेतकरी किंवा महिला यापैकी असाल तर तुम्हाला आठ ते वीस एच पी या दरम्यान जर आपण ट्रॅक्टर घेतला तर जास्तीत जास्त एक लाख रुपये सबसिडी मिळू शकते. आणि एस सी एस टी अल्पभूधारक महिला शेतकरी यांच्या व्यतिरिक्त जर तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपये एवढं जास्तीत जास्त अनुदान मिळू शकतं. त्यानंतर वीस एच पी ते चाळीस एच पी या रेंजमध्ये जर आपण ट्रॅक्टर घेत असाल तर तुम्हाला एस सी एस टी अल्पभूधारक महिला शेतकरी असाल तर एक लाख पंचवीस हजार जास्त जास्तीत जास्त आणि या व्यतिरिक्त तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्हाला एक लाख रुपये. त्यानंतर चाळीस एच पी पेक्षा जास्त ते सत्तर एच पी पर्यंत जर तर घेत असाल तर तुम्हाला जास्तीत जास्त एक लाख पंचवीस हजार रुपये. आणि हे जे आहे एक लाख पंचवीस हजार रुपये एस सी एस टी अल्पभूधारक बहुभूधारक शेतकरी किंवा महिला शेतकरी यांच्यासाठी. आणि या व्यतिरिक्त जर तुम्ही असाल ओबीसी ओपन कॅटेगरी तर तुम्हाला जास्तीत जास्त एक लाख रुपये सबसिडी मिळणार. तर मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट स्पष्ट आहे, तुम्हाला जास्तीत जास्त एक लाख पंचवीस हजार रुपये सबसिडी मिळू शकते जर तुम्ही अनुसूचित जाती जमाती महिला शेतकरी असाल तर, आणि इतर शेतकरी असाल तर तुम्हाला जास्तीत जास्त एक लाख रुपये. या व्यतिरिक्त कुठलीही जास्तीची सबसिडी तुम्हाला मिळणार नाही, हे गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपण ऑनलाईन अर्ज सादर करतो तेव्हा ही गोष्ट लक्षात ठेवून आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. आपण बघणार आहोत फोर डब्ल्यू डी म्हणजे फोर व्हील ड्राईव्हसाठी. तर बघा, आठ ते वीस पी टी ओ किंवा एच पी यासाठी जास्तीत जास्त एक लाख रुपये आणि या व्यतिरिक्त जर तुम्ही लाभार्थी असाल तर पंच्याहत्तर हजार. त्यानंतर वीस ते चाळीस एच पीपर्यंत एक लाख पंचवीस हजार, इतर शेतकऱ्यांना एक लाख. चाळीस ते सत्तर एच पीपर्यंत जर तुम्ही ट्रॅक्टर घेत असाल तर जास्तीत जास्त एक लाख पंचवीस हजार रुपये एस सी एस टी महिला शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी यांना आणि इतर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त एक लाख रुपये. मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्ही टू डब्ल्यू डी घ्या किंवा फोर डब्ल्यू डी घ्या तरी तुम्हाला जे अनुदानाची रक्कम आहे ती सारखीच आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त तुमच्या जे ट्रॅक्टरचे हॉर्स पॉवर असेल किंवा पी टी ओ असेल तो बघायचा आहे आणि त्याच रेंजमध्ये तुम्हाला जे अनुदान आहे ते मिळणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपण ऑनलाईन अर्ज सादर करतो तेव्हा ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे आणि याच प्रमाणात तुम्हाला अनुदान मिळणार आहे, यापेक्षा जास्त कुठलंही अनुदान तुम्हाला मिळणार नाही. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता ज्यामध्ये आपण बघितलं आहे जेव्हा आपण अर्ज सादर करतो तेव्हा ऑनलाईन अर्जात आपण किती एच पीचा ट्रॅक्टर निवडायला पाहिजे आणि आपल्याला मिळणारं अनुदान किती असेल. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. Thank you.